पंचवीस डिसेंबरपासून सुट्ट्या लागल्यामुळे पर्यटनासाठी मोठ्या संख्येने लोक बाहेर पडत आहेत. आज रविवारी कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर आणि जोतिबा डोंगर भाविकाच्या गर्दीने अक्षरशः फुलून गेला होता. नाताळच्या सुट्टीपासून नागरिक पर्यटनासाठी बाहेर पडले आहेत. या निमित्ताने देवदर्शनालाही भाविकांनी हजेरी लावली. आज KOLHAPUR शहरातील अंबाबाई मंदिर आणि वाडी रत्नागिरी येथील जोतिबा मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. यामध्ये परराज्यातील भाविकांचाही समावेश होता. गर्दीमुळे दोन्ही मंदिरातील व्ही I P दर्शन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने काही वेळांसाठी थांबवण्यात आले होते. गुरुवारपर्यंत ही गर्दी राहण्याचा अंदाज आहे. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.